भाजप आमदार रामराव पाटील पवार यांनी श्री भद्रा मारुती मंदिरात घेतले दर्शन, शेतकऱ्यांसाठी सुखसमृद्धीची प्रार्थना. गोविंद खरात, अंबड प्रतिनिधी. भाजपचे तेलंगणातील आमदार रामराव पाटील पवार यांनी नुकतेच खुलताबाद येथील ऐतिहासिक श्री भद्रा मारुती मंदिरात सदिच्छा भेट दिली. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर त्यांनी नागरिकांशी संवाद साधला. यावेळी पत्रकारांशी बोलताना आमदार पवार म्हणाले, शेतकरी बांधव अनेक अडचणींना सामोरे जात आहेत. या पवित्र स्थळी येऊन मी देवाला साकडे घातले आहे की शेतकऱ्यांच्या जीवनात सुखसमृद्धी नांदो आणि त्यांना बळ मिळो. या भेटीमुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. उपस्थित कार्यकर्त्यांना आमदारांशी संवाद साधण्याची संधी मिळाली. या प्रसंगी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे अंबड तालुका अध्यक्ष गोविंद खरात, बळीराम राऊत, आकाश जळके, ज्ञानेश्वर साळुंके, सुदर्शन नागरे यांसह अनेक कार्यकर्ते व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. जर तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तालुक्यातले, मा- तेलंगणाचे, महाराष्ट्राची जनता सुखसंतोषाने राहावे आणि शेतकरी लोकांना चांगलं पीक पिकावे.
किती वर्षापासून येता सर तुम्ही इथे?
मी द- दहा वर्षापासून येतो.